नमस्कार मित्रांनो, आज आपण एका खूप संवेदनशील आणि वास्तविक जोडलेल्या विषयावर बोलणार आहोत. मित्रांनो, स्त्री कधीही मोठ्या शब्दात सांगत नाही की मला तुझी गरज आहे. ती संकेत देते, ती वागण्यातून बोलते आणि जर पुरुषाने ते पाच संकेत ओळखले तर नातं आयुष्यभर टिकू शकतं. संकेत पहिला, जेव्हा ती शांत असते. खूप बोलणारी स्त्री अचानक गप्प होते तेव्हा समजून जा की ती थकलेली आहे, दुखावलेली आहे. दुसरा संकेत, जेव्हा ती छोट्या छोट्या गोष्टीवर रागावते. तो राग नसतो, ती अपेक्षा असते, तू मला समजून घेशील का? संकेत तिसरा, जेव्हा ती म्हणते काही नाही, तेव्हा खूप काही असतं. चौथा संकेत, जेव्हा ती तुमच्याकडून फक्त ऐकून घेण्याची अपेक्षा करते, उपाय नको असतो. पाचवा संकेत, जेव्हा ती तुमच्यावर विश्वास ठेवते, सगळं सहन करूनही तुमच्याजवळ उभी राहते. मित्रांनो, स्त्रीला महागड्या वस्तू नको असतात, तिला हव्या असतात पाच संकेताचे समजून घेणारे क्षण. जर पुरुषाने हे पाच संकेत दिले तर स्त्री आयुष्यभर साथ देते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. अशाच वास्तवावर आधारित विषयावर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा संदेश प्रत्येक पुरुषापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.